भारतीय संविधानाने धनगर समाजाला दिलेल्या अनुसूचित जमाती आरक्षणाची राज्य सरकारने त्वरित अंमलबजावणी करावी, अन्यथा संभाजीनगर येथे जगातील सर्वात मोठे आमरण उपोषण करण्यात येईल. यामध्ये 500 तरुण आमरण उपोषण करतील. ST आरक्षणासंदर्भात राज्यातील प्रमुख पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. ST आरक्षणाच्या बाजूने भूमिका घेतली नाही तर येत्या निवडणुकात धनगर समाज एकाही पक्षाला मतदान करणार नाही, अशी ठोस भूमिका सकल धनगर समाजाच्या वतीने घेण्यात आली. धनगर समाजाच्या मागण्या मान्य न झाल्यास लवकरच संभाजीनगर येथे जगातील सर्वात मोठे उपोषण करण्यात येणार असल्याचा ठरावही अधिवेशनात पारित करण्यात आला आहे. सकल धनगर समाजाच्या वतीने गंजपेठेतील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक येथे आयोजित राज्यस्तरीय अधिवेशनात विविध विषयांवर चर्चा होऊन ठराव पारित करण्यात आले. धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती आरक्षणाची अंमलबजावणी, राजकीय भूमिका, आरक्षणासाठीचा न्यायालयीन व रस्त्यावरील लढा, आगामी निवडणुकीच्या संदर्भाने धनगर समाजाची भूमिका ठरवण्यासाठी धनगर समाजातील सुशिक्षित तरुण, अभ्यासक, उपोषणकर्ते, कार्यकर्ते एकटवले होते. धनगरांना ST आरक्षण, विधानसभा निवडणुकीत योग्य प्रतिनिधित्व, धनगरांचे एकीकरण, कलम 342 नुसार राज्यपालांनी धनगड ऐवजी धनगर अशी दुरुस्तीची शिफारस राष्ट्रपतींकडे पाठवावी, डॉक्टर सुधाकर शिंदे समितीचा अहवाल सादर करावा आदी ठराव करण्यात आले आहेत. तसेच महाराष्ट्रातील धनगर बहुल मतदारसंघातून यशवंत संदेश यात्रा काढण्याचा निर्णय झाला असून विरोधी भूमिका घेणाऱ्यांना पाडण्यात येणार असल्याचा निर्णय झाल्याचे अधिवेशनात स्पष्ट करण्यात आले.
धनगर समाज जो 60-70 वर्षापासून स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आज स्वतःच्या अस्तित्वासाठी लढतोय, त्याच्या मूलभूत प्रश्न अन्न, वस्त्र, निवारा याच्या पलीकडे जाऊन राजकीय सन्मान, प्रतिष्ठा आणि निर्णय प्रक्रियेतला सहभाग यामध्ये हा समाज कुठेतरी मागे राहिला आहे. आणि या प्रवाहात पुन्हा आणण्यासाठी सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य याच्या वतीनं खरं तर हा कुठल्याही पक्षाचा अजेंडाचा कार्यक्रम नाही, हा सर्व समाज सर्वसमावेशक असा कार्यक्रम आहे. आणि हा आजचा जो पहिलंच अधिवेशन आहे, या अधिवेशनात आज दिवसभरात अनेक वक्त्यांनी वेगवेगळ्या विषयांना वाचा फोडलेली आहे. अगदी मेंढपाळांच्या मूलभूत प्रश्नांपासून ते आज राजकीय भागीदारीपर्यंत सगळ्या पद्धतीची मांडणी आज युवक करतायत. आणि हे संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन आणि ह्याच्यामध्ये सहभाग युवक वर्गाचा मोठ्या प्रमाणावर आहे. या युवकांची आज भावना आहे की प्रस्थापित व्यवस्थेमध्ये आम्ही कुठेतरी मागे पडलेलो आहोत. प्रस्थापितांचे प्रश्न वारंवार घेतले जातात, परंतु या उपेक्षित समाजाचा प्रश्न जाणीवपूर्वक मागे राहतो की काय, अशा प्रकारची भावना युवकांमध्ये आहे. त्या भावनेला वाचा फुटलेले, त्या अनुषंगानं काही इथे ठराव होत आहेत.
नक्कीच महाराष्ट्रातल्या या महिनाभराचा जो कालखंड आहे त्या महिना दीड महिन्यात आचारसंहिता लागू होईल. त्या अगोदर सर्व समाज बांधवाची अशी भावना आहे की सरकारच्या वतीनं काहीतरी ठोस निर्णय व्हावेत. अनेक योजना लागू झाल्या, परंतु धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी मात्र गेल्या 70 वर्षात कुठल्याच सरकारने केलेली नाही. ती अपेक्षा खरं तर समाजाची आहे की कुठला तरी ठोस निर्णय व्हावा आणि ती अंमलबजावणी व्हावी. पण तोपर्यंत ज्या योजना लागू केल्या होत्या त्या योजना देखील त्यासाठीचा लागणारा निधी देखील अजून समाजाला प्राप्त झाला नाही. खरं तर यामुळे समाजामध्ये नाराजी आहे. या सर्व गोष्टीवर एक साकल्याने काहीतरी आज ठोस निर्णय होत आहेत आणि जे काही निर्णय होतील ते आयोजक आपल्यासमोर नक्कीच मांडतील आणि त्या निर्णयानुसार जो काही सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्याचा जो निर्णय होईल त्यासोबत समस्त धनगर समाज महाराष्ट्राचा उभा राहील.
सध्याच्या सरकारने जर ST आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर या देशातलं नव्ह जगातलं सगळ्यात मोठं आमरण उपोषण हा सकल धनगर समाजच्या बॅनरखाली आम्ही करणार आहोत. दुसरा महत्त्वाचा ठराव असा झालेला आहे की ताबडतोब येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आमचा जो काही ST आरक्षण अंमलबजावणीचा विषय आहे तो कलम 342(1) नुसार राज्यपाल आणि राष्ट्रपती यांच्या अखत्यारीत येतो. तर ताबडतोब आमच्या ह्या संपूर्ण सकल धनगर समाजच्या बॅनरखालील एक आरक्षण शिष्टमंडळ येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल यांची भेट घेऊन ताबडतोब तो दुरुस्तीचा प्रस्ताव कलम 342(1) नुसार राष्ट्रपतींना पाठवून दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवणार आहेत.
संभाजीनगर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने 500 उपोषणकर्त्यांना ॲट अ टाईम त्या ठिकाणी बसवलं जाणार आहे आणि जगातलं हे एक लाक्षणिक उपोषण त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे, या धनगरांना जे धनगड अडथळा ठरलेले आहेत आणि त्याची व्हॅलिडिटी रद्द करण्याची प्रक्रिया संभाजीनगर इथल्या समितीकडे असल्या कारणानं ते व्हॅलिडिटी जे आहेत त्या सरकारनं अद्यापही रद्द केल्या नाहीत. मागणी होऊन जवळपास 6 महिने झाले, एक व्हॅलिडिटी रद्द झालेली आहे, परंतु 6 महिन्यापासून ते प्रकरण सरकार जाणीवपूर्वक टाळाटाळ करते, पुढे ढकलते आणि आमच्या लोकांना त्यापासून न्याय मिळत नाही. आणि म्हणून सकल धनगर समाज जो आहे तो महाराष्ट्रामधील प्रचंड तीव्र रोष आहे समाजामध्ये. आणि मग सर्वांच्या मते ठरलेलं आहे की संभाजीनगर या ठिकाणी कमीत कमी 500 बांधव ॲट अ टाईम, जे रेकॉर्ड ब्रेक असणार आहे, ॲट अ टाईम एकाच ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत आणि आम्हाला सरकारकडनं न्याय मिळावा यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी मागणी करणार आहोत.
कधी बसणार उपोषण?
आम्ही आमची सगळी सकल धनगर समाजाची समिती जी आहे ती लवकरच याच्यावरती बसून निर्णय करणार आहे. 7 दिवसाची मुदत अल्टिमेटम जो आहे तो आम्ही सरकारला दिलेला आहे. सरकारने तातडीनं यावरती कार्यवाही करावी, अन्यथा या महाराष्ट्रातला सकल धनगर समाज जो आहे 100% या ठिकाणी एकाच ठिकाणी उपोषणाला बसणार आणि सरकारला द्यायला भाग पाडणार म्हणजे पाडणार.